शेतकरी मित्रांनो नमस्कार. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कांदा पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास कांदा पिकाच्या नर्सरीचं नियोजन करायचं आहे. तर आज मी तुमच्यासमोर काय घेऊन आलेलो आहे, bedmekar यंत्र. व शेतकरी मित्रांनो पाहू शकताय bedmekar आहे, तर याने आपण आता बेड तर हे तयार करतोय. तर कशा पद्धतीने, तर नर्सरीची जी काही रोपवाटिका तयार करायची आहे तर ती आजची ही व्हिडिओ प्रत्येक कांदा लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आपला शेतकरी पावसाळ्यात रांगडा आणि उन्हाळी हे तीन महत्त्वाचे कांदे हे करत असतो. हे कांदा पीक करत असताना मुख्यतः कांदा पिकाची रोपवाटिका, मग ही रोपवाटिका तयार करतेवेळी नियोजन कशा पद्धतीने करावं, तर त्यासाठी आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे कांदा पिकाच्या रोपवाटिकेसाठी bedmekar. म्हणजे हे बेड गादी वाफा हा कशा पद्धतीने तयार करावा, गादी वाफा किती फुटाचा असावा आणि गादी वाफ्यामुळे होणारे जबरदस्त फायदे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे, कारण येणाऱ्या काळात ऑन प्लॉट प्रॅक्टिकल माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. कांदा पिकाच्या लागवडीचा भाग पहिला हा रोपवाटिकाचा येत असतो आणि हा येत असल्यानंतर आपल्याला दर्जेदार रोपं, क्वालिटी बाज रोपं तयार करायचे असतात. काही शेतकरी पाट पाण्यावर कांद्याचं रोपवाटिका तयार करतात, तर मी bedmekar यंत्राने केलेले आहे. ह्या व्हिडिओ मागचा उद्देश एक आहे की bedmekar यंत्र हे तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. हे bedmekar यंत्र छोट्या ट्रॅक्टरला लागतं, साधारणपणे पंचवीस एच पी पासून तर छत्तीस एच पीचे जे ट्रॅक्टर राहतात त्यांना हे bedmekar यंत्र चालत असतं. आता लक्षात घ्या, हा बेड तयार करत असताना साडेचार फुटाचा बेड अशा पद्धतीने तयार होतो. विशेष म्हणजे जमिनीपासून उंच पाहू शकताय अर्धा फूट खोली ही आपल्याला यामध्ये खाच यामध्ये झालेली बघायला मिळते. निश्चितच जास्त प्रमाणे पाऊस झाला असता ह्या पोळुंडीने म्हणजे या खाचेने पाणी जातं आणि वरचा भाग आपला तसाच राहतो. म्हणजे काय होतं की पावसाळ्यामध्ये कांदा रोपाची मर होते, तर ही रोपाची मर यामध्ये अतिशय कमी प्रमाणात होते. त्यामुळं हे bedmekar यंत्र आपण आपल्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकतो आणि छत्तीस एच पी पर्यंत ट्रॅक्टरला वापरू शकतो. आणि हा पावसाळी कांदा लागवडीचा भाग पहिला अशा पद्धतीने होता. येणाऱ्या काळात दोन दिवसांनी आपली जी व्हिडिओ येईल त्यामध्ये कांदा रोपवाटिका टाकणे किंवा कांदा रोप टाकणे कशा पद्धतीने आहे, बीज प्रक्रिया कशा पद्धतीने करावी, ही संपूर्ण इत्यंभूत माहिती तुमच्यासमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. ही जर आपली माहिती आवडली, bedmekar यंत्राची माहिती तुम्हाला आवडली असेल, नक्कीच सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.